भाजपच्या वरळी डोममधील मेळाव्यातून मंत्री आशिष शेलारांनी विरोधकांवर सडकून टीका केली आहे. विरोधकांनी अफवांची शेती पिकवली असून या शेतीला आमचे नवे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण भस्मसात केल्याशिवाय राहणार नाहीत, असा टोला शेलारांनी विरोधकांना लगावलाय.
बावनकुळेजींच्या नेतृत्वात विधानसभा गार. एक पैतरा देवेंद्रजीने ऐसा झाला, हिंदीत सांगतो कारण हल्ली हिंदीच चालू आहे, की चंद्राच्या शीतलतेनेच आमचे विरोधी पक्ष गार झाले. ओ आता तर पुढची लढाई सूर्याशी आहे. आणि मी सांगतो तुम्हाला, हा सूर्य रोज तळपणार आहे. उबाठा सेना नंबर 1, काँग्रेस राष्ट्रवादी आहेच आणि मध्ये मध्ये शिवतीर्थ पण आहेच. आणि म्हणून या सगळ्यांनी जी खेती पिकवली आहे त्या विरोधी पक्षाची खेती म्हणजे अफू आणि अफवांची शेती आहे. त्या अफू आणि अफवांच्या शेतीला आमचा रवींद्र रूपी सूर्य भस्मसात केल्याशिवाय राहणार नाही.